सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच वडणगे यात्रेला येणाऱ्या भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगुले, सुभाष दूध व्हाईस चेअरमन परची मिसाळ, सुभाष पतसंस्था उपाध्यक्ष उत्तम साखळकर.
एकतर शक्तिपीठ महामार्गाची लढाई ही विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासून आहे. याच मतदारसंघामध्ये भुदरगडच्या शेतकऱ्यांना त्यावेळच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आश्वासित केलं होतं की आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणार नाही आणि या महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्याने एक मोठं बहुमत महायुतीच्या सरकारला मिळालं. शेतकऱ्यांच्या हिताच्या, महिलांच्या, युवकांच्या कल्याणाच्या कुठल्याही घोषणा न करता या महाराष्ट्राचे अनाजीपंत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं की पहिला मी शक्तिपीठ महामार्ग करतो. हे तपासून घेण्याची गरज आहे. अदानीसारख्या ठेकेदाराची जर का निवडणुकीच्या अगोदर बैठक होत असेल तर हा संपूर्ण व्यवहार हा संशयास्पद आहे. 88,000 कोटीचा महामार्ग जर करत असेल तर निवडणुकीनंतर 3 महिन्यात या सरकारनं 88,000 कोटी रुपये ठेकेदारांचे द्यायचे आहेत, ते का दिलेले नाहीत? ते विकास कामाचे पैसे आहेत. आणि त्याचबरोबर आज हा महामार्ग रद्द झाला पाहिजे, आमची ठाम भूमिका आहे. 12 तारखेला आम्ही विधानसभावर अर्थसंकल्पीय आदेश आला, म्हणजे आत्महत्या करणार असं एक आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन हे मुंबईमध्ये घेत आहोत. आणि जोपर्यंत हा महामार्गाचा निर्णय अधिसूचना रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. 10 गुंठ्याचा छोटा शेतकरी असेल, 40 गुंठ्याचा शेतकरी असेल, शेतकऱ्याला स्वतःच्या शेतामध्ये घाम दिल्यानंतर शेतीच्या बियाणाला, खताला आणि विजेला किती पैसे द्यावे लागतात ज्या लोकांना कळत नाही त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही असं माझं मत आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.